हस्ते पूजा होतीये, काय साकडं घालणार?
महाशिवरात्र हा एक पवित्र दिवस आहे आणि या दिवशी सगळ्या अ, शंभूनाथाच्या मंदिरांमध्ये मोठी पूजा होत असते. लोक भक्तिभावाने येतात आणि त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद सगळ्यांना मिळत असतो.
खरं तर भीमाशंकर विकास आराखड्याच्या माध्यमातून मंदिराची सगळं हे होतंय, तर कधी याचं उद्घाटन होईल, अजून काय काय अपेक्षित शिल्लक आहे का?
आणि अजून बरीच कामं शिल्लक आहे, परंतु इथं बाकीच्या फॉरेस्ट वगैरे या इतर अडचणी असल्यामुळे त्याला थोडासा विलंब होत आहे, पण अ, ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, खरं तर महाशिवरात्र आली आहे, लोकसभा हे जवळ आले, या पार्श्वभूमीवरती अजूनही जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये.
आता हा प्रश्न मी इथं नाही उत्तर देऊ शकणार, कारण चर्चा मुंबईमध्ये चालू आहे आणि मी काही चर्चेमध्ये सहभागी नाही आहे.
खरं तर
त्यामुळे तिढा कधी सुटणार, कसा सुटणार हे आता मुंबईला गेल्याशिवाय कळणार नाही.
आढळराव पाटलांनी राष्ट्रवादी देण्याबाबत भाष्य केलंय की मला राष्ट्रवादीकडून बोलवलं जाते, मी स्वतः जात नाही. त्याच्यामुळे नक्की
नाही, मी मी काय तसं त्यांचं किंवा आणखीन कोणाचं स्टेटमेंट ऐकलेलं नाहीये किंवा पाहिलेलं नाहीये, त्यामुळे त्याच्यावर अ, प्रतिक्रिया देण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
शिरूर लोकसभा मतदारसंघात सेलिब्रिटी उमेदवार देणार, महायुतीकडनं सेलिब्रिटी उमेदवार देणार अशी चर्चा सुरू आहे.
चर्चा काय, चर्चाच असतात, वस्तुस्थिती वेगळी असते, त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही.
शेवटी मैदानात उतरायला लागलं तर तयारी आहे का?
शेवटी असं आहे ना, प्रत्येक कार्यकर्त्याला पक्षाचा जो आदेश आहे तो आदेश स्वीकारावाच लागतो, पण अ, तशी परिस्थिती येईल असं मला वाटत नाही.
पूर्वाताईचंही नाव चर्चेत आहे या निमित्तानं.
पूर्वाताई काही अ, निवडणूक लढवायला इच्छुक नाहीये सध्या तरी नाही, भविष्यात पुढे मागे बघू.
तरुण चेहरा म्हणून एक तरुण वर्ग अपेक्षित आहे.
असं आहे की जर निवडणूक लढवायची असती तर आधी वर्ष दोन वर्ष सगळ्या मतदारसंघात फिरून जरा काही अ, संपर्क प्रस्थापित करावा लागतो, ओळखी करून घ्याव्या लागतात, काही कामं करावी लागतात आणि याच्यातलं काहीच त्यांनी केलेलं नसल्यामुळे, कारण मुळातच निवडणूक हा विषय तिच्या डोक्यात नाही आहे, त्यामुळे मला वाटत नाही ती लढेल. पण अ, तिच्या मनात असलं तर तिला विचारा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.